मिरजेच्या शिवतेज गणेशोत्सव मंडळानं राबवले समाजकार्य, माहेर आश्रमातील महिला व मुलांना केले स्वेटर व अन्नदान वाटप. मिरजेच्या शिवतेज गणेशोत्सव मंडळ मंगळवार पेठ यांच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं मंडळाच्या वतीनं समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. या मंडळाच्या वतीनं समतानगर येथील माहेर आश्रमातील महिला व मुलांना उबदार स्वेटर तसेच अन्नदान करण्यात आले. या उपक्रमात एकूण सत्तावीस महिला व मुले सहभागी झाली. यावेळी माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर यांच्यासह शिवतेज गणेशोत्सव मंडळचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी समाजासाठी सतत उपयुक्त उपक्रम राबवण्याची ग्वाही मंडळाकडून देण्यात आली. याशिवाय शहरातील नद्या नाल्यांच्या प्रदूषणाचा विचार करता इको फ्रेंडली फायबरची गणपती बसवण्यात आली आहे. पर्यावरण रक्षणासाठी तसेच नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं तातडीनं उपाययोजना व्हाव्यात अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. शिवतेज गणेशोत्सव मंडळ गेल्या काही वर्षापासून धार्मिक सोहळ्याबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवत आहे. त्यामुळे मंडळाचं हे कार्य समाजात आदर्शवत ठरत असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.
गेली पंचवीस वर्ष झाली मिरजेमध्ये मंगळवार पेठेमध्ये आमचं हे मंडळ पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी अ, गणेशोत्सव साजरा करतोय आणि त्याच ऊर्जेने, त्याच स्फूर्तीने आम्ही दरवर्षी आम्ही अ, निरनिराळे उपक्रम साजरे मंडळाच्या वतीने करत असतोय. तर यावर्षी आमचा संपर्क माहेर अ, या संस्थेशी झाला आणि ज्यावेळेस त्यांच्याशी आमचा संपर्क झाला त्यावेळेस आमच्या अ, अशी गोष्ट निदर्शनास आली की येणारा हिवाळ्याचा सीझन असल्यामुळं त्यांना अ, तिथल्या काही महिलांना तिथल्या अ, ब- ब- व्यवस्थेसाठी आम्ही आमच्याकडून स्वेटर द्यायची व्यवस्था आमच्याकडून करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने आम्ही आज या सगळ्या महिलांना आमच्या मंडळामार्फत स्वेटर सुद्धा अ, दिले आणि त्या लोकांना इथं बोलवून आरतीचा मान सुद्धा आम्ही द्यायचा आमच्याकडून आम्ही प्रयत्न केला आणि अ, एक विधायक कार्य आमच्याकडून व्हावं अशी आम्ही श्रींच्या चरणी नेहमीच प्रार्थना करतोय. आणि त्यांना आज अ, आमच्या मंडळाच्या माध्यमातून एक अ, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक पंचपक्वान्न आमच्या पद्धतीने जसं जमेल त्या पद्धतीने आम्ही त्यांना द्यायची व्यवस्था आज या ठिकाणी केलेली आहे. तर माझं असं आवाहन आहे अ, आमच्या मिरजकर वासियांसाठी, सर्व गणेश मंडळांसाठी की अ, आम्ही ही सुरुवात केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी सुरुवात करावी. मिरजेमध्ये डॉल्बी मुक्त गणेशोत्सव हा आता एक ट्रेंड आम्ही अ, चालू केलेला आहे. आम्ही सुद्धा केलेला आहे, इतरांनी करावं असं मी अ, इतर सर्व मंडळांना आवाहन करतो. आम्ही ही जी मूर्ती मंडळाची बनवलेली आहे ती इको फ्रेंडली श्री गणेश आमच्या मंडळाचा आहे. अ, या प्रदूषण विरहित अ, अ, मूर्ती आम्ही बनवलेली आहे. फायबर पासून ही अ, गणपतीची मूर्ती श्रींची आम्ही बनवलेली आहे. अ, आमच्या मंडळाचं नाव श्री शिवतेज मित्र मंडळ मिरज. दोन हजार एक साली या मंडळाची स्थापना झालेली आहे. आज मंडळाला आमच्या पंचवीस वर्ष पूर्ण झाले.